हॅलो नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत गॅसवर पोपटी कशी करायची का. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बांबोटीचा पाला. तर यासाठी तुम्हाला आपल्या आवडीचे साहित्य टाकायचे आहे. तर इथं बांबोटीचा पाला आहे, चिकन आहे, बटाटे घेतलेले आहेत, अंडे घेतले आहेत, रताळे घेतले आहेत आणि आपण आपल्याला आवडीनुसार सर्व वस्तू घ्यायच्या आहेत. बांबोटीचा पाला खूप सारा लागणार आहे आपल्याला. इथं शेंगा पण घेतलेल्या आहेत, तुरीच्या आणि वालाच्या शेंगा आणि वाटाणेसुद्धा घेतले आहेत. अशाच आपले आवडीनुसार वस्तू पदार्थ घ्यायचे आहेत आपल्याला.
पहिला कुकर घेतले.
आणि त्याच्यामध्ये
सांग याला पोपटी कला बोलतात.
बांबुर्डीचा पाला चा थर टाकत आहे.
पोपटी का बोलतात तिला?
कारण की तो पोपटी असतो.
पोपटाचा पाला आहे ना.
झाड पोपटेवरून.
त्याचा कलर पोपटे आहे म्हणून.
पाला जाड जाड टाक पहिला.
रियो ये.
लाव, हे पंखा लाव.
थांब, पंखेचा आवाज येते बरं तो.
पाला टाकला.
आता नाही, चिकन मगची टाक, शिंगा टाक, शिंगा.
पहिला टाका थोड्या.
शिंगा टाक.
मीठ टाकायला लागेल.
फोडून ठेवलं ना.
सगळ्या नको टाकू हा शिंगा, मगशी बिन ठेव.
दोन थर.
हा, बसले सध्या ना.
म्हणजे त्याला येईल ना राजमाच्या.
राजमाच्या टाकायच्यात का?
या, या.
बस ना.
हा, मीठ टाका आता. यो मावाचा आहे ना, परत परत.
तेवढा
लागलं नाही आहे.
पाला तरी अजून पाहिजे.
तांबीची.
बस थांब, चिकनला ठेव पाला.
आता चिकन
मी पण.
घे दीदी.
चिकनचं चाक्का ठरेल ना तो.
नदी बी टाकू शकतो चिकन.
तुला मीठ नाही ना लावलं?
लावले मीठ, पण आता ना वरती जरासंच टाका मीठ. नाही टाकला तरी चालेल.
तर इकडे आम्ही चिकन मॅरिनेट करून ठेवलेला होता. तर आपण चिकन जसं बनवतो तसंच सिंपल पद्धतीने आपण चिकन मॅरिनेट करत ठेवायचं आहे, तोच नंतर यूज करायचा आहे. इकडे ठरेल ना.
बटाटे टाक पहिले.
घे.
बटाटे लास्टला ठेवायला पाहिजे ना शिजायला.
आता पाला टाका, मीठ नका टाकू कारण मीठ टाकलं
परत कारवेल.
अंडी टाक, शेंगा टाकू.
नको शिंग मग लास्टला टाक.
शेंगा आता लास्टला.
आता बटाटे नाही, आता अंडी टाक.
बस अजून राहिलं पाहिजे तुम्ही.
बटाटा बी टाक ना.
हा, आता याच्यावर मीठ टाका थोडासा. थोडाच टाका.
टाक पाला. वयल वाटतं बरोबर ना पाला.
नाही टाका सुटलेलं.
याला वरती जास्ती पाला टाकत असतात मागचे.
मग कमी पडते वाटतं. टाक आता शेंगा, मग त्याच्यावरती पाला टाक.
नाही रताले.
तर इकडे तुमच्याकडे बांबोडीचा पाला नसेल तर तुम्ही केलीची पाने आणि पुदिनासुद्धा यूज करू शकता, कारण की आपल्याकडे बांबोटीचा पाला शक्यतो मिळत नाही, तो फार्म हाऊसवरच भेटतो, तिकडेच साईडला भेटतो किंवा जंगल साईडलाच भेटतो. यासाठी तुम्ही केलीची पानं किंवा पुदिना असे दोन्ही साहित्य वापरू शकता.
अंडा अंडा तीन.
टाका या शेंगा टाका सगळ्या.
त्या नको या टाक.
मग परत हा.
अंडी फुटकी.
लास्टचा थर पाल्याचा.
चांगला चांगला आहे.
रिओ हांडी बनवलंय. तर सर्व थर लावून आपण ही कुकर गॅसवरती 20 ते 30 मिनिटं दोन किंवा 2-3 4 तरी शिट्या काढून आपली पोपटी रेडी होणार आहे. तर बघू शकता आपली पोपटी ही रेडी झालेली आहे. तर खाण्यासाठी रेडी आहे पोपटी, तीसुद्धा गॅसवरची. आणि जर फार्म हाऊसवर गेलो तर तिकडचीसुद्धा आपण पोपटी नक्कीच बनवूया.
रियू इथे पटापट.
येऊ लवकर, अंडी बघ हे.
बदलू.
हा.
कुकर पाहतो अंडी घालायला.
चिकन बघ.